कसं काय मंडळी, एक चमचा घ्या ओवा, त्यानंतर ना घ्या एक चमचा हळद, त्यानंतर ना एक चमचा बेकिंग सोडा, त्यानंतर ना दीड चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर ना एक चमचा मीठ आणि घ्या मस्तपैकी कांदे, त्यानंतर घ्या कोथिंबीर आणि घ्या बेसनाचं पीठ. अशा पद्धतीने सेटअप रेडी. आता छानपैकी कांदा भजी बनवून घेऊया बरं का, pavsala special. सगळ्यात आधी घ्यायचं आहे आपल्याला कांदा आणि त्याला मस्तपैकी कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा व्हिडिओत कसं दाखवलंय, अगदी सेम त्या पद्धतीनेच कांदा चिरायचा बरं का. मस्तपैकी त्या टरफाला काढून घ्यायचं आणि कांद्याला पाड दिशेने अशा प्रकारे उभ्या पद्धतीने चिरून घ्यायचा बरं का. दान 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 कांदा चिरून घ्यायचा. मी कांदा चिरत होतोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आपण अशा नवीन नवीन व्हिडिओ टाकतच असतोय बरं का. आणि आपला कांदा बघा आता अशा पद्धतीने चिरून एकदम मस्तपैकी झाला आहे. आपण मस्तपैकी एका प्लेटमध्ये कांदा घेतला, बघा कसं चिरला एकदम पद्धतशीर. आता घेऊया कोथिंबीर, तिला पण बारीक अशी चिरून घ्यायची बरं का. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही बरं का तुम्ही, पाठ दिशेने सबस्क्राईब करा. हा त्यानंतर ना बघा मग आता कांदा मस्तपैकी टाकून घ्यायचा आपल्या बेसनाच्या पिठामध्ये. मस्तपैकी टाकला रे टाकला, त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आता बरं का. बेसनाचं पीठ घ्या, कांदा घ्या आणि त्याला चांगलं मिक्स करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि अजून नवीन नवीन रेसिपी पण आपण भरपूर बनवले, चॅनल चेक करायला काय विसरू नका. बघा अशा पद्धतीने झाला मिक्स की कोथिंबीर पण त्यात टाकून घ्यायची. आता पाड दिशेने घ्यायची हळद, त्याच्यात घ्यायची टाकून, त्यानंतर न घ्यायचे लाल मिरची पावडर घ्यायचे टाकून, त्यानंतर न घ्यायचं मीठ, हा नाही बेकिंग सोडा घ्या पटकन टाकून, त्यानंतर न घ्यायचं मीठ ते बी घ्यायचं पाटकन टाकून. अशा पद्धतीने सगळं आपण टाकलंय. आणि आता ओवा घ्यायचा असा चांगला मसालायचा आणि द्यायचं सोडून त्याच्यात. कशा पद्धतीने सगळं झालं टाकून की त्यात टाकायचं थोडं पाणी आणि चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं बरं का. हे एकदम मस्त असं मिक्स झालं पाहिजे की कांद्याला चव ना चव त्याची चढली पाहिजे बरं का. अशा पद्धतीने मिक्स करतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पाटकन सबस्क्राईब करायचं बरं का. हे बघा आता त्याचा रंग बदलल. अशा पद्धतीने रंग झाला रे झाला की गॅसवरती आपली कढई ठेवायची, गॅस पेटवायचं आणि मस्तपैकी त्याच्यात तेल सोडायचं.
तेल सोडलं की थोडं थांबायचं तेल गरम होईपर्यंत. चांगलं पावसाचे दिवस आहे, मस्तपैकी कांदा भजी खायची आणि अशा पद्धतीने हळूहळू हळूहळू भजी सोडायची. तेल गरम झालं की बघा कसं मस्तपैकी तेलामध्ये भजी डबडब डबडब डब करते. कसं छानपैकी अशा भज्या गरमागरम बनवून घ्यायच्या बरं का. मस्तपैकी लिमिटेड भजी सोडायच्या आणि चांगल्या तेलात तळून घ्यायच्या. मी भजी तळून घेतोय बरं का, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा. बघा कशा भज्याचा रंग झालाय ना, अशा क्रिस्पी भाज्या एकदम चविष्ट अशा मस्तपैकी लाल लाल भाज्या तयार आहेत बरं का. आता पाडदिशीने त्याला भज्यांना बाहेर काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपलं कांदा भजी एकदम मस्त पद्धतीने तयार आहेत. मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घ्यायच्या एकदम चवदार भजी अशा. आता पाडदिशीने प्लेटमध्ये त्याला सजून घेतो. अशा मिरच्या ठेवायच्या चांगल्या भज्या आणि थोड्याशा घ्यायच्या मिरच्या, चांगल्या तळून काढलेल्या मिरच्या आहेत बरं का, तिखट तिखट अशा एकदम स्वादिष्ट. अशा पद्धतीने आपली कांदा भजी pavsala special एकदम तोंडाला पाणी सुटायला असं तयार आहेत. आपल्या चॅनलवर अजून नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ त्या पण बघायला काय विसरू नका बरं का. ही व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि खात राहा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.